आम्हाला उपडल्याशिवाय पर्यायच नाही आता दुसरा.
या नालायक सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. या नालायक सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. आज आपल्या विदर्भात हिवाळी अधिवेशन नेहमीप्रमाणे सुरू झालं आहे. आजचा पहिला दिवस. पण या नालायक सरकारला मी सांगू इच्छितो की नुसते तुम्ही या हिवाळी अधिवेशनामध्ये किंवा नागपूरमध्ये मजा मारासाठी येता का, की खरंच आमच्या विदर्भावर काहीतरी प्रश्न सुटले पाहिजे यासाठी येता? नेहमीच आहे इथे याची मजा मारायची 8-10 दिवस आणि अधिवेशन बंद करायचं. पण हे यावेळेस चालणार नाही. यावेळेस या मगरूर सरकारला संभाजी ब्रिगेडकडून मी सांगू इच्छितो, एक लक्षात ठेवा, आतापर्यंत तुम्ही आम्हाला ना शेतकऱ्याला ना कापसाला भाव दिले, ना सोयाबीनला भाव दिले. आम्ही 3200 रुपयाची 30 किलोची थैली पेरतो आणि 3600 रुपये क्विंटलनं तुम्हाला सोयाबीन विकतो. हे आमच्यावर अन्याय आहे की नाही? जर आम्हाला लागवडीसाठी कमीत कमी 10,000 रुपये कापसाला भाव मिळाला पाहिजे. या सरकारने यावेळेस या कापसाला कमीत कमी 6 ते 7 हजार रुपये भाव देऊन राहिले. यासाठीच आम्ही या सरकारचा निषेध म्हणून मी या कापसाची होळी करत आहोत आणि या कापसाच्या होळीसोबतच या माझ्यावाल्या पयाटीवर पुन्हा एक वेळा ट्रॅक्टरने पूर्ण नांगर फिरून टाकतो, कारण की हे उत्पन्नही आम्हाला परवडत नाही. या उत्पन्नाच्या हिशोबानं जर पाहतो म्हटलं तर रोजंदारी सुद्धा देणे होत नाही. या नालायक सरकारला मी सांगू इच्छितो, आज पयाटी पेट कापूस आणि पयाटी मी निस्ते नाबूद करत आहोत. उद्या तुमच्या बंगल्यावर येऊन जर मी हे झालं तर तुमच्या बंगल्यावर येऊन तुम्हालाही निस्ते नाबूद केल्याशिवाय राहणार नाही. या सरकारचा मी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.